EVM वर संशय व्यक्त केला जातोय आणि त्यासंबंधीची बैठक आता पुण्यात होणार आहे. दादा, आता बैठक सुरू होते, महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार येणार आहेत. तुम्ही देखील दावा केलाय की तुमच्याकडं EVM hack प्रकरणाचे काही कॉल रेकॉर्ड्स आहेत.
येस, काय झालंय की मागच्या 3 दिवसापूर्वी जो काही निकाल लागलाय तो निकाल आम्ही जनतेने दिलेला नाही का, एकूणच नाही का, ते जर कौल असता तर तो स्वीकारला असता. पण दुर्दैवाने याच्यामध्ये सांगावं असं वाटतं की ज्या मंडळींनी मागच्या 10 वर्षामध्ये या राज्यात, या देशामध्ये घाणेरडी विकृत राजकीय संस्कृती आणली, ती मंडळी आता या ठिकाणी आपण कामाच्या जीवावर निवडून येऊ शकत नाही म्हणून त्या ठिकाणी टेक्नॉलॉजीचा वापर करून निवडून येण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं परवाचा निकाल हा निश्चित दुर्दैवी, धक्कादायक आणि लोकशाहीची हत्या करणारा आहे. एकूण या संदर्भामध्ये अभ्यासांती शेवटी जनता जनार्दन ही खूप नका त्या ठिकाणी चिकित्सक असे, त्यांना झालेला पराभव हा कसा खोटा आहे किंवा चुकीचा आहे हे लगेच लक्षात येतं. त्यामुळे जे त्यांच्यामधूनच आलेले इनपुट जे आहेत, मॅडम काही रेकॉर्डिंग्स आले, त्यातलं आज पहिली रेकॉर्डिंग मी या ठिकाणी आपल्या थोड्या वेळात पत्रकार परिषदेतून समोर ऐकवतोय. भाजपच्या संबंधित जे एक नका व्यक्ती आहे ज्यांनी मधल्या काळामध्ये आमदारांना दुसऱ्या पक्षातून फोडून गुवाहाटी सुरतपर्यंतचा प्रवास घडवला होता, त्यांच्या माध्यमातून इस्रायली टेक्नॉलॉजी वापर करून अशा प्रकारच्या EVM hack करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. माझ्याकडे जी रेकॉर्डिंग आहे ती रेकॉर्डिंग मी थोड्या वेळात ऐकवणार आहे की मशीन कशा स्लो करण्याच्या संदर्भातली दिवसभरातली ती नाही का घडामोड चालू होती. आणि मी सुदैवाने ज्या परिसरामध्ये जन्माला आलो, वाढलो, तो कॉस्मोपॉलिटन भाग आहे, त्यामुळे या सगळ्याच मंडळींच्या बरोबर माझा कायम संवाद राहिलेला आहे. इस्रायली टेक्नॉलॉजी संदर्भामध्ये थेट इस्रायलमधूनच या संदर्भामध्ये सगळे इनपुट्स घेण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. मला खात्री आहे की मी आज जो पहिला भाग प्रसारित करेल त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने आणखी करेल. त्याच्यामध्ये महायुतीने 230चा नका पल्ला कसा गाठला हे सगळं निश्चित लक्षात येईल. ह्या यांनी जे केलेला हा प्रयत्न आहे हा
दादा, तुम्ही म्हणताय तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे, कुठल्या मतदारसंघातील रेकॉर्डिंग आहे आणि कशा प्रकारे हे?
निश्चित आहे. आजची जी पहिली रेकॉर्डिंग आहे ती पुरंदर विधानसभा मतदारसंघातली, की त्या संदर्भात मशीन स्लो करायची की फास्ट करायची या संदर्भामध्ये संभाषण आहे. आणि एकूणच मी पुन्हा एकदा सांगतो की साधारणतः सबंध राज्यामध्ये 15% मतं ही ज्या दिवशी नाही का एकूणच सिम्बॉल लोडिंग होतं त्या दिवशी तारीख पण लोड होती. ज्या दिवशी सगळ्या उमेदवारांच्या प्रतिनिधींना बोलून सगळ्या मतदार उमेदवारांचे नाही का सिम्बॉल नाही का त्या ठिकाणी अपलोड केले जातात. त्या दिवशी तारीख पण अपलोड केली जाते की या दिवशी मतदान आहे, म्हणजे 20 फेब्रुवारी 2024. आणि त्या दिवशी 20 फेब्रुवारीला ही सगळी सिस्टीम काय कमांड देणार आहे त्या EVMला, त्या VVPATला, या संदर्भातला सगळा प्रोग्राम सेट होतो. आणि त्याच्यामध्ये काही ठिकाणी 15 ते 25 टक्क्याची नाही का ही सेटअप केले. म्हणजे मतदान झाले तुतारीला, पण ते मतदान त्याच्यातलं 25% मतदान म्हणजे 100 मतदान जे काय झालेलं आहे ना का तुतारीला, ते 100रातलं मतदान तुतारीला होऊन सुद्धा त्यातलं 15 ते 25 मतदान हे समोर जर घड्याळ असेल, समोरचं समजा धनुष्यबाण असेल, समजा समोर कमळ असेल, तर त्याला ट्रान्सफर झालेला आहे. अशा प्रकारचा हा घोटाळा आहे. म्हणजे एक प्रकारे
288 मतदारसंघात हे 15% मतदान ट्रान्सफर झालं.
हे 288 मतदारसंघात झालेलं आहे. याच्यामध्ये पूर्ण टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आलेला आहे. एक तर ह्या मशीन काय केंद्रीय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या नाहीत, ह्या काय या ठिकाणी केंद्र सरकारने दिलेल्या नाहीत, ह्या काय महाराष्ट्र सरकारने दिलेल्या नाहीत. ह्या गुजरातवरून एका कंपनीच्या मार्फत इथं आलेल्या आहेत. एक कंपनी निवडणूक आयोगाच्या त्या त्या शहरातल्या, त्या त्या जिल्ह्यातल्या मत निवडणूक नका जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे ह्या मशीन द्यायचं कामकाज करतात. तर त्या मशीन ह्या टोटल सेटअपच इनबिल्टच करून आलेल्या आहेत. आणि त्यातल्या त्यात पुन्हा एकदा सांगतो, ती मशीन त्या दिवशीची तारीख जी अपलोड होती, म्हणजे ज्या दिवशी ज्याच्या एक अर्धा दिवस मतदानाच्या अर्धा दिवस अगोदर उमेदवाराचं नाव आणि सिम्बॉल हे अपलोड केलं जातं, त्या दिवशी तारीख सुद्धा अपलोड केली जाते. हे आता आमच्या नंतर लक्षात येते, ती तारीख अपलोड केली जाते. त्या तारखेच्या दिवशी त्या मशीननी, ती मशीन 19 तारखेला काही गडबड करत नाही, ती मशीन 21 तारखेला काही गडबड नाही, पण 20 तारखेला ती कशी वेडी वाकडी चालायची, त्या मशीननी काय नेमके उद्योग करायचे, हा प्रोग्राम सेट करून दिलेला होता. त्याच्यामुळं हा जो पराभव आहे हा पराभव नसून याच्या मागचा खूप मोठा कट आणि एकूणच रडीचा डाव खेळून इथली, पुण्यातली, महाराष्ट्रातली, देशातली लोकशाही संपवण्याचा हा प्रयत्न आहे.
एकंदरीत EVM hack झाल्याचा आरोप करताय तुम्ही.
100% हॅक झालेला आहे. EVM hack झालेला आहे. हे काय मतमोजणीच्या दिवशी झालेलं नाहीये. हे ऑलरेडी नाही का प्रोग्राम सेटअप करून मतदानाच्या दिवशी सकाळी 9 ते सायंकाळी 5 पर्यंत, म्हणजे सकाळी जे मॉक पोलिंग होतं, ज्यास आमचे नाही का पोलिंग एजंट तिथं जातात, त्यांच्यासमोर काय नाही, तिथं मशीन इमानदारीने कामकाज करते. त्या मशीनला जी कमांड दिलेली अशी ती म्हणजे आमच्याकडे 20 तारखेला मतदान होतं ना महाराष्ट्रात सगळीकडं, तर 20 तारखेला सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 5 पर्यंत त्या मशीनने काय करायचे हे त्या मशीनला दिलेला एकूणच आदेश ती मशीन योग्य इमानीद्वारे पाळते.
नक्कीच.